अखेर भिर्रचा आवाज आता घाटाघाटामध्ये ऐकू येणार आहे. राष्ट्रपतींनी बैलगाडा शर्यतीबाबतच्या अध्यादेशावर स्वाक्षरी केली आहे. त्यामुळे पुन्हा सर्जेराजाची जोडी घाटामध्ये धावताना दिसणार आहे. मात्र या शर्यती पुन्हा सुरू झाल्याचं श्रेय घेण्यासाठी आता सर्वच पक्ष सरसावलेले दिसत आहेत.
ह्या शर्यती चालू करण्यासाठी गेले पाच ते सहा वर्ष मी संघर्ष करत आहे. आमची संघटना आहे, अखिल भारतीय बैलगाडा संघटना असेल, आंबेगाव तालुका बैलगाडा संघटना असेल, दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील विमा कंपनी असेल. वळसे पाटलांच्या मार्गदर्शनाखाली ज्या जे संघर्ष करण्यात आले आमचे, त्या संघर्षाच्या जोरावर आज हे यश आपल्याला लाभलेलं आहे. ह्या ज्या वेळेस राज्य सरकारने विधेयक पारित करून राष्ट्रपतींकडे पाठवलं त्यावेळेस राष्ट्रपतींबरोबर किंवा तिथली काही पाठपुरावा करायचा कसा, तर ह्याच्यासाठी आम्ही पवार वळसे पाटलांच्या नियोजनाखाली पवार साहेबांबरोबर आता मागच्या आठवड्यामध्ये मिटिंग केली मुंबई या ठिकाणी. त्या मिटिंगमध्ये पवार साहेबांना आम्ही आमचं गाऱ्हाणं मांडलं की साहेब, तुम्हीच आम्हाला राष्ट्रपती महोदयांकडून लवकरात लवकर सही आणून देऊ शकता, कारण तिथं कुणी कुठला अधिकारी किंवा वैयक्तिक असं कुणी भेटून किंवा ते काम मार्गी लावलं असं कुणीच नाही तुमच्याशिवाय. तर पवार साहेबांनी त्वरित आमची मागणी मान्य करून सतरा तारखेला सतरा जुलै रोजी दुपारी दोन वाजता राष्ट्रपती आणि स्थानिक खासदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आपल्या इथले या सगळ्यांनी एकत्रितरित्या यावर मीटिंग केली, चर्चा केली आणि हे विधेयक कशा पद्धतीने पारित करता येईल, त्याच्यावर काय कायदेशीर अडचणी येऊ शकतात का याची चर्चा करून राष्ट्रपती महोदयांनी माननीय प्रणव मुखर्जी यांनी आपल्याला त्वरित स्वाक्षरी करून दिली आणि आज आपला हा खेळ परत एकदा बंदीतून मुक्त झालेला आहे.
मी एक शेतकरी आणि बैलगाडा मालक तसंच भारतीय जनता पक्षाचा तालुका अध्यक्ष या नात्यानं काल जो ऐतिहासिक निर्णय झाला, बैलगाडा शर्यत काही दिवसापूर्वीपासून बंद होती, ती बैलगाडा शर्यत बंद असल्यामुळं खूप मोठं नाराजीचं वातावरण शेतकरी बांधव आणि त्या बैलगाडा शर्यतीचे सर्व छोटे मोठे व्यावसायिक ज्यांचा उदरनिर्वाह त्याच्यावर होता त्या लोकांच्या चेहऱ्यावरचा काल आनंद इतका द्विगुणित झाला का सर्वसामान्य शेतकरी, बैलगाडा मालक सर्व लोकांनी आपल्या आपल्या गावात चौकात पेढे वाटून फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केला. आणि ह्याच्या मागचं खरं जे श्रेय जातं ते बैलगाडा मालक, शेतकरी बांधव आणि विशेष म्हणजे काल परवा ज्यांनी राज्य देशाचे राष्ट्रपती आदरणीय रामनाथजी कोविंद साहेब यांनी अध्यादेश महाराष्ट्र राज्याने काढलेला बैलगाडा बंदीच्या संदर्भातला जो अध्यादेश काढला होता त्याच्यावर राष्ट्रपती महोदयांनी सही केली आणि तोच मेसेज आंबेगाव तालुक्यात महाराष्ट्रात सर्व ठिकाणी टीव्हीवर सर्व शेतकरी बांधवांना, गाडी मालकांना बघायला मिळाला. आणि तेव्हापासून जो लोकांचा आनंद द्विगुणित करण्याचा लोकांनी प्रोग्राम सुरू केला. आज सुद्धा बऱ्याच ठिकाणी आम्ही लोकांनी भंडार उधळून आनंद व्यक्त करताना बऱ्याच ठिकाणी बघितलेला आहे. हा खरा आम्ही बैलगाडा मालक शेतकरी बांधवांनी आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब याला एक निवेदन दिलं होतं का तात्काळ बैलगाडा शर्यत ही चालू करा. त्यांनी निवेदन स्वीकारून सांगितलं सर्व शेतकरी बांधवांना बैलगाडा शर्यत चालू करू, काळजी करायचं काही काम नाही, पण न्यायप्रविष्ट बाब असल्यामुळं आम्हाला विधेयक बदलून सभागृहात मान्यता घेऊन विधेयक बदलू आणि राष्ट्रपती महोदयांना हा प्रस्ताव पाठवून तातडीने सही घेऊन हा बैलगाडा शर्यतीचा मार्ग मोकळा करू. शेतकऱ्यांच्या आनंदामध्ये आम्हाला सुद्धा फार मोठा आनंद आहे, म्हणून हा प्रोग्राम अतिशय आनंददायी, उत्साहदायी आज संपूर्ण महाराष्ट्रभर शेतकरी, छोटा मोठा व्यावसायिक आज पूर्णपणे आनंदात वाहत आहे.
शेतकऱ्यांच्या सुदैवाने आज एक सोन्याचा दिवस उगवलेला आहे. पूर्वीच्या आघाडी सरकारच्या कार्यकाळामध्ये बंद पडलेल्या शर्यत बैलगाडा शर्यती आज चालू होत आहे. एक शेतकऱ्यांसाठी व सर्वसामान्य नागरिकांसाठी हा एक सुवर्णक्षण आहे. बैलगाडा शर्यत बंद पडल्यानंतर मंचरच्या शिवाजी चौकामध्ये झालेल्या आंदोलनात खासदार शिवाजी आढळराव पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांवर वेगवेगळ्या प्रकारचे तीनशे सात सारखे भयंकर गुन्हे दाखल करून त्यांना फरारी दाखवण्यात आले होते. अजूनपर्यंत त्या केसेस चालू आहेत. यानंतर खासदार शिवाजी आढळराव पाटील यांनी मोठ्या प्रमाणात बैलगाडा शर्यत चालू होण्यासाठी विविध स्तरावर वेगवेगळे प्रयत्न केले. कोर्ट कचेरी असून द्या किंवा सरकारी दरबारी न्याय मागण्याचा विषय असून द्या, प्रत्येक ठिकाणी त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे आपापल्या पद्धतीने त्यांच्या आपापल्या प पद्धतीने त्यांनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले. या प्रयत्नांना आज कुठेतरी फळ मिळालेले आहे. सो मध्यंतरीच्या काळात बैलगाडा शर्यत चालू होती अशी चिन्ह दिसायला लागताच वेगवेगळ्या प्रकार प्रकारचे वेगवेगळ्या पक्षाचे पुढारी लगेच श्रेयवादासाठी पुढाकार घेऊ लागले होते. परंतु आज अखेर ह्या सोन्याचा दिवस उगवलेला आहे. शेवटी सेना भाजपच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये हा बैलगाडा शर्यतीचा प्रश्न हा मार्गी लागलेला आहे. राष्ट्रपतींनी वाटहुकुमावर सही करून बैलगाडा शर्यतीचा मार्ग मोकळा केला आहे मार्ग मोकळा केलेला आहे. सरते शेवटी या बैलगाडा शर्यती चालू होण्याचे श्रेय हे तमाम शेतकरी मा बांधवांना, बैलगाडा मालकांना आणि खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांनाच जात आहे.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, मंचर.